नमस्कार. महिपतच्या सांगण्यावरून जोशी वकिलांनी मधुकर पाटलांची केस घेतलेली आहे. जोशी वकील काय लायकीचा आहे हे अर्जुनला चांगलंच माहीत आहे. महिपतच्या सांगण्यावरून जोशी वकील हा मधुभाऊंना फसवणार आहे. तो साक्षीला निर्दोष सोडून मधुभाऊंना जेलची हवा खायला लावणार आहे हे मधुभाऊंना काही माहीत नाही. तरीसुद्धा मधुभाऊ त्यांच्याकडेच केस देत आहेत. अर्जुन एवढं समजावून देखील मधुभाऊ ऐकायला तयार नाहीत. महिपत जोशी वकिलांना सांगतो, तुम्हाला माहीत आहे ना काय करायचं आहे? माझ्या साक्षीला निर्दोष सोडवायचं आहे. माझ्या साक्षीने खून केलाच नाही हे तुम्हाला कोर्टात सिद्ध करायचं आहे. तेव्हा जोशी म्हणतात, हो साहेब, मला माहीत आहे काय करायचं आहे ते. साक्षी मॅडमना निर्दोष सोडून त्या मधुकर पाटलाला अडकवायचं आहे. तेव्हा महिपत म्हणतो, हां अगदी बरोबर, तुम्हाला पाहिजे तेवढा मी पैसा देईन, पण ही केस तुम्ही क्लोज करून टाका. त्या अर्जुन सुभेदारला मला दाखवायचंच आहे, कसा केस जिंकतो तेच बघूया ना आपण. तर इकडे मधुभाऊ काही ऐकायला तयार नसतात. सायली देखील खूप समजावते पण मधुभाऊ ऐकायला तयार नसतात. शेवटी सायली ही कुसुमच्या गावाला जायला निघते. कुसुम म्हणते की सायली थांब, मी सुद्धा तुझ्यासोबत येते, मी तुला सोडेन गावाला आणि परत येईन. मग सायली आणि कुसुम ह्या गावाला जायला निघालेल्या असतात. इकडे अर्जुनला बातमी लागते की सायली ही कायमची गावाला निघाली आहे. ते ऐकून अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते. कुसुम आणि सायली या बसस्टॉपवर आलेल्या असतात. त्या दोघीही तिकीट काढतात आणि बस यायची वाट बघत असतात. त्या बसलेल्या असतात. सायलीला अर्जुनची सारखी आठवण होत असते. त्याच्यासोबत घालवलेल्या सगळ्या आठवणी या जाग्या होतात आणि तिच्या समोर येतात. ती त्या स्वप्नातच असते. तर इकडे अर्जुन हा लगेच बसस्टॉपवर यायला निघालेला असतो. तो खूप फास्ट गाडी मारतो आणि बसस्टॉपवर येतो. गाडी लावतो आणि धावत धावत बसस्टॉपवर येतो आणि प्रत्येक गाडी चेक करतो आणि हाका मारत असतो, मिसेस सायली, मिसेस सायली. सगळीकडे तो शोधतो पण त्याला काही सायली सापडत नाही. बिचारा अर्जुन रडकुंडीला येतो. खूप सायलीला शोधत असतो पण सायली काही सापडत नाही म्हणून त्याला मोठा धक्काच बसतो. तो हादरून जातो. तो विचार करतो, गेल्या की काय मिसेस सायली कायमच्या गावाला निघून? कुठच्या गावाला गेल्या, कुठे गेल्या काहीच माहीत नाही. मी कसं त्यांना शोधू? नाही, मला त्यांना आता शोधून काढलंच पाहिजे. काय करू मी? तर इकडे सायली ही बसलेली असते आणि तिला अर्जुन आल्याची जाणीव होते. ती पाहत असलेल्या स्वप्नातून लगेच जागी होते. तर त्यांची बस आलेली असते. मग कुसुम आणि सायली या बसमध्ये जायला निघतात. आता मिसेस सायली कुठच्याच बसमध्ये दिसत नाही म्हणून तिथे असलेल्या बस ऑफिसच्या माईकवरून अर्जुन हा अनाऊन्स करतो, मिसेस सायली. त्याबरोबर सर्व माणसं ही अर्जुनकडे बघायला लागतात. त्यानंतर मिसेस सायली अर्जुनचा आवाज ऐकल्याबरोबर कुसुम आणि सायली आहे तिथेच उभ्या राहतात आणि सायली समोर बघते तर समोर अर्जुन माईकवर बोलत असतो आणि अर्जुनचं देखील लक्ष सायलीकडे जातो.
मग अर्जुन माईकवर बोलतो, मिसेस सायली, आज मी संपूर्ण जगासमोर माझ्या मनातल्या भावना, माझं प्रेम व्यक्त करणार आहे. आज मी संपूर्ण जगासमोर सांगतोय, I love you Missus Sayali, I really love you. ते ऐकताच तिथे जमलेले सर्व लोक टाळ्या वाजवतात. कुसुमला आणि सायलीला खूपच आनंद होतो. सायलीला तर इतका आनंद होतो की सायली जाऊन लगेच अर्जुनला मिठीच मारते. मग सायली देखील माईकवरच अनाऊन्स करते, अर्जुन सर, तुम्ही संपूर्ण जगासमोर प्रेम व्यक्त केलं, आता मी सुद्धा संपूर्ण जगासमोर माझं प्रेम व्यक्त करणार. मी संपूर्ण जगासमोर सांगते, I love you too Arjun sir. ते ऐकून अर्जुन आनंदाने उड्याच मारायला लागतो. अर्जुन आणि सायली एकमेकांना घट्ट मिठी मारतात. कुसुम त्यांना बघून त्यांची दृष्टच काढते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.